22 जुलै 2025. मित्रांनो, निलाव हे आता सुरू झाले आहेत. पाहूयात मित्रांनो, आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मित्रांनो, सध्या आवक जर पाहिली तर 85 गाड्या आहेत, आवक आहे, आवक स्थिरच आहे. पाहूयात आज कांदा बाजार भावाची काय परिस्थिती आहे. मी तिकडे जातो. नमस्कार, नमस्कार सर्वांना. शेतकरी मित्रांनो, लाईक करून घ्या सर्वांनी. काय गेलं होते?
1900.
शेतकरी मित्रांनो, निलाव आता या कांद्याचा झाला आहे, 1900 रुपये गेला आहे कांदा. हा कांदा मोठा आहे आणि क्वालिटी आहे. 1900 बोलले. अमित डोके, नमस्कार तुम्हाला पण. जाऊयात दुसऱ्या आडतीवाल्याकडे, पाहूयात आज बाजारभावाची काय परिस्थिती आहे, काही वाढ आहे का काही, पाहूयात. लाईक केल्याबद्दल न सांगता खूप खूप धन्यवाद. अमित डोके, कधी वाढेल? जोपर्यंत आपला कांदा निर्यात होत नाहीये तोपर्यंत बाजारभाव वाढण्याचा चान्स नाही आहे बरं का. निर्यात आणि मागणी जर वाढली तर बाजारभाव नक्की वाढतील. मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती काय आहे पाहिलीच आहे आपण. कृषी मंत्री सध्या रमी खेळण्यात व्यस्त आहे आणि आपला शेतकरी कांद्याला बाजारभाव मिळत नाही त्यामुळे त्रस्त आहे. आपण पाहतोच आहोत मागील खूप दिवसापासून. मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. इथं थोडा लहान आणि हलका कांदा आहे.
काय मार्केट नाही
आज, कमीच आहे.
विरोधविषयी काय माहिती आहे? निर्यातविषयी म्हणायचं आहे का गणेश जायभावे? सध्या बांगलादेश येथील कांदा आहे, त्यामुळे आपल्या कांद्याला मागणी नाही आहे, कारण तिथं स्थानिक शेतकऱ्यांचा कांदा आणखीन आहे, त्यामुळे आपल्या कांद्याला मागणी नाही. आपला देश सध्या निर्यात करायला तयार आहे, पण मागणीच नाही आपल्या कांद्याला, त्यामुळे पाठवणार कुणाकडे? 1200 रुपये चालू आहे. ते सांगतोय गणेश जायभावे, सध्या बांगलादेशमध्ये त्यांच्या स्थानिकचा शेतकऱ्यांचा कांदा भरपूर आहे, त्यामुळे आपल्या कांद्याला मागणी नाही आहे आणि त्या देशाने आपल्या आयात जी आहे ती बंद केली असल्यामुळे आपला कांदा निर्यात होत नाही आहे. आणि जोपर्यंत मित्रांनो थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येतोय, मित्रांनो थोडं नेटवर्क प्रॉब्लेम येतोय. संजय पाटील निलाव दाखवा. संजय पाटील यांचा निलाव झालेला आहे, कारण त्यांच्याकडे आवक थोडी कमी होती, त्यामुळे लवकर झालेला आहे.